नमस्कार, मी आरती Swad recipesमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत मिक्सरमध्ये चिकाच्या कुरडईचा चीक पांढरं शुभ्र कसा बनवायचा आहे. तर हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चिकाच्या कुरडईचा चीक बनवण्यासाठी या ठिकाणी मी 3 किलो गहू घेतलेत आणि स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता हे गहू आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी गहू धुवून घेतलेले आहेत. आता या गव्हामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आपले गहू पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल आपल्याला इतकं पाणी या गव्हामध्ये टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे गहू पाण्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे गहू आपल्याला पाण्यामध्ये अर्धा ते 1 तास असेच ठेवून द्यायचे आहेत. आता या ठिकाणी आपले गहू छान 1 तास पाण्यामध्ये भिजून झालेले आहे. एका तासानंतर आपल्याला हे गहू हाताने असे चोळून घ्यायचे. चोळल्यामुळे गव्हावरचा जो पिवळटपणा असतो तो निघून येतो. तर या ठिकाणी मी आपले गहू आता व्यवस्थित चोळून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे की गव्हाचं किती पिवळट पाणी निघते. तर तुम्ही या वाटीमध्ये बघू शकता पाणी आपलं किती पिवळं निघालेलं आहे. आता आपल्याला या गव्हातलं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. या ठिकाणी मी गव्हातलं पाणी आता काढून टाकलेलं आहे. आता हे गहू आपल्याला भिजत घालण्यासाठी हे गहू एका डब्यामध्ये टाकायचे आहेत. तर या ठिकाणी मी एक मोठा स्टीलचा डब्बा घेतलेला आहे. आता या डब्यामध्ये आपल्याला आपले गहू टाकून घ्यायचे आहेत आणि डब्यामध्ये गहू टाकल्यानंतर आपल्याला हे गहू भिजत घालण्यासाठी या गव्हामध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकायचं आहे. गव्हामध्ये पाणी टाकल्यानंतर आपल्याला गव्हाला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी गव्हाच्या वरती आपल्या हाताचं एक बोट बुडेल इतकं वरती पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला या डब्याचं झाकण बंद करायचं आहे आणि हा डब्बा आपल्याला उन्हामध्ये ठेवून द्यायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला 5 वाजता या डब्याचं झाकण उघडायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या गव्हाच्या वरती भरपूर पिवळसर पाणी आलेलं आहे आणि आपले गहू या ठिकाणी थोडेसे फुगलेले आहेत. तर आपल्याला आता या डब्यामधील पाणी आहे ते काढून टाकायचे आहे आणि काढल्यानंतर या गव्हामध्ये आपल्याला परत भरपूर पाणी टाकायचे आहे. तर पाणी टाकताना आपल्याला यामध्ये थंड पाणी नाही टाकायचे, थोडंसं कोमट पाणी करूनच या गव्हामध्ये आपल्याला टाकायचे. तर ही प्रोसिजर आपल्याला कंटिन्यू 4 दिवस करायचं आहे. गव्हातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि त्यामध्ये परत कोमट पाणी टाकून ठेवायचं आहे. आणि 5व्या दिवशी या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले गहू असे छान टम्म फुगलेले आहे आणि या गव्हामधील सगळं पिवळसर पाणी निघालेलं आहे. आणि हे गहू हाताने दाबताच या गव्हामधील तुम्ही बघू शकता चीक बाहेर येत आहे. तर हे गहू आपले चीक बनवण्यासाठी आता परफेक्ट भिजून झालेले आहेत. तर आपल्याला हे गहू एका भांड्यामध्ये काढायचे आहे आणि हे गहू स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत.
तर या ठिकाणी मी गहू एका मोठ्या ताटामध्ये काढलेत आणि हे गहू मी 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता हे गहू आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचे आहेत. ग्राइंड करण्याच्या अगोदर या गव्हामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ टाकायचे, त्यामुळे आपला चीक आहे तो भांड्याला चिकटणार नाही आणि व्यवस्थित आपले गहू ग्राइंड होतील. तर हे मीठ आपल्याला गव्हामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं मीठ आता गव्हामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला मोठं ग्राइंडर घ्यायचं आहे आणि या ग्राइंडरमध्ये आपले गहू टाकून घ्यायचे आहेत. आणि गहू भांड्यामध्ये टाकून झाले की या गव्हामध्येच आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाण्यासोबत आपल्याला हे गहू व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी आपले गहू व्यवस्थित ग्राइंड करून घेतलेत. तुम्ही बघू शकता आपले गहू छान असे ग्राइंड झालेत. आता ग्राइंड करून घेतलेले गहू आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि जे बाकीचे गहू आहेत त्यांनासुद्धा आपल्याला थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी आपले सगळे गहू आता ग्राइंड करून घेतलेत. तर या ग्राइंड केलेल्या गव्हामधून आपल्याला आपल्या गव्हाचा जो कोंडा आहे तो वेगळा करायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी मी तुम्हाला 2 पद्धती सांगणार आहे. तर पहिली पद्धत आहे, आपण हा कोंडा हाताने सुद्धा काढू शकतो. त्यासाठी आपल्याला हाताला तेल लावायचं आहे, त्यामुळे आपला कोंडा आहे तो हाताला चिपकणार नाही. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले मिक्सरमध्ये गहू व्यवस्थित ग्राइंड झालेत. आता आपल्याला गव्हाचा कोंडा आहे तो एका हातावर असा जमा करायचा आहे आणि नंतर दोन्ही हाताने दाबून त्या गव्हाच्या कोंड्यामधून जेवढा आपल्या गव्हाचा चीक निघेल तेवढा चीक आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि चीक काढल्यानंतर गव्हाचा कोंडा परत एका मोठ्या ताटामध्ये ठेवून द्यायचा आहे. चिकातील गव्हाचा कोंडा काढण्यासाठी दुसरी पद्धत आहे ती म्हणजे आपली पिठाची चाळणी. तर या पिठाच्या चाळणीने आपण अशा पद्धतीने आपला गव्हाचा कोंडा आहे तो बाहेर काढू शकतो आणि अतिशय सोपी पद्धत आहे आणि आपले हातसुद्धा जास्त खराब होत नाही. तर या चाळणीच्या मदतीनेच मी आता आपल्या चिकातील सर्व गव्हाचा कोंडा आहे तो बाजूला काढून घेणार आहे. तर या ठिकाणी मी आपल्या चिकामधील सगळा गव्हाचा कोंडा आहे तो काढून घेतला आहे. आता हा चीक आपल्याला एका डब्यामध्ये टाकायचा आहे. तर हा चीक आपल्याला एका चाळणीमधून गाळून डब्यामध्ये टाकायचा आहे. गाळून घेतल्यामुळे काय होतं की चाळणीमध्ये काही जर गव्हाचे कोंड्याचे कण राहिले असतील तर ते या चाळणीमध्ये राहतात. तर सगळा आपल्याला चीक आहे तो या चाळणीमधून गाळून डब्यामध्ये टाकायचा आहे. तर या ठिकाणी मी सगळा आपल्या चीक आहे तो चाळणीमधून गाळून घेतला आहे आणि चाळणीमध्ये तुम्ही बघू शकता आपल्या गव्हाचे जाडसर कण राहिलेले आहेत.
चीक गाळून झाल्यानंतर आपला जो गव्हाचा कोंडा आहे तो आपल्याला परत पातेल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि परत त्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे आणि त्या कोंड्यामधून परत जेवढा निघेल आपल्या गव्हाचा चीक तेवढा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी आपल्या गव्हाचा कोंडा 3 वेळेस पाण्यामध्ये पिळून घेतला आहे आणि चाळणीने गाळून डब्यामध्ये टाकलेला आहे. तर या ठिकाणी आपला ह्या गव्हाचा चीक तुम्ही बघू शकता भरपूर असा पातळसर झालेला आहे. तर आता आपल्याला हा चीक या डब्यामध्ये 6 ते 7 घंटे असाच ठेवून द्यायचा आहे. 7 ते 8 घंट्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता वरती पिवळसर पाणी आलेलं आहे आणि आपला चीक आहे तो डब्यामध्ये खाली बसलेला आहे. तर आता आपल्याला हे पिवळं जेवढं पाणी निघेल तेवढं पाणी काढून टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी पिवळसर पाणी काढून टाकलेलं आहे आणि डब्याच्या खाली तुम्ही बघू शकता आपला चीक जमा झाला आहे. तर हा चीक आपल्याला चमच्याने असा आता ढवळून घ्यायचा आहे. आपला चीक ढवळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त घट्ट असा आपला चीक तयार झाला आहे. तर या चिकामध्ये आपल्याला परत भरपूर पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत या चिकामधलं दुसऱ्या दिवशी वरती आलेलं पिवळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि चिकाला ढवळून परत चिकामध्ये नवीन पाणी टाकायचं आहे. तर ही प्रोसिजर आपल्याला कंटिन्यू 3 दिवस करायची आहे. 3 दिवस या चिकामधलं पाणी आपण बदललं तर आपला चीक हा पांढरा शुभ्र तयार होतो आणि त्यामुळे आपली कुरडई ही सुद्धा पांढरी शुभ्र येते. आणि तिसऱ्या दिवशी या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या चिकाच्या वरती जे पाणी आलेलं आहे त्याचा पिवळसरपणा कमी झालेला आहे. तर आता या चिकावरती आलेलं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त पांढरं शुभ्र आपला चीक तयार झालेला आहे. तर आता हा तयार झालेला चीक आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर या ठिकाणी आपला मस्त चिकाच्या कुरडईचा पांढरा शुभ्र असा चीक तयार झालेला आहे आणि या चिकापासून चिकाची कुरडई कशी बनवायची आहे ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मी सांगितलेल्या पद्धतीने चिकाच्या कुरडईचा चीक एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.